नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत निराधार आजी आजोबांना शोधण्यासाठी इथे एस टी स्टँडवरती आलेलो आहोत. आपण आता लोणावळा एस टी स्टँडवरती आहोत आणि आपल्याला या काकांनी सांगितलं की ह्या आजी इथे आज सकाळी आलेल्या आहेत आणि हे सर्व लोणावळ्याचे जे इथले नागरिक आहेत यांनी सुद्धा आपल्याला कल्पना दिली की ह्या आजी सकाळपासून इथे आहेत. हा, गाडीतून सोडू का तुम्हाला? कुठे घर तुमचं?
आंब्याला
चला तुम्हाला गाडीतून सोडते.
रात्रीच्या दिसत नाही मला रात्री.
हा, दिसत नाही? तुमचा पत्ता सांगता का आम्हाला?
हं?
पत्ता सांगता तुम्ही?
हो.
घरी कोण कोण आहे?
घरी आहे, चुलता आहे.
का इथं कुठे झोपता उघड्यावरती? हा, किती दिवस झाले घरात सोडून बाहेर?
आजारी. झालं दोन तीन हप्ते.
दोन तीन महिने घराच्या बाहेर आहे.
हं. हो.
मग कुठे जाऊन पोट भरताय तुमचं?
ते असंच इथं येते, इथं वस्ती करते, इथून जा तिथं वस्ती कर.
घरी ते आहेत का सगळे? काळजी घेतात का तुमची?
हो.
नक्की?
हो.
अहो, काळजी घेत असते तर ही अशी अवस्था झाली असती का तुमची?
चुलता आहे, मावळणीची पोर आहे, चुलत्याची पोरं आहेत, कोण नाही चरत
पण सांभाळतात का तुम्हाला?
ना.
नाही सांभाळत? मग आता कुठे राहणार?
तिथंच घरी वडिलाची खोली आहे.
घरीच. वडिलांची खोली आहे.
हो, तो बाय.
चला मी गा- अहो गाडीत बसल्यावर काय तिथं रात्र काय आणि दिवस काय, तुम्हाला घरी नेऊन सोडतो आम्ही. इथं कुठं झोपता? हा, चला माझी गाडी घेऊन येते.
इकडे कुठं झोपते?
उठा.
इकडे थंडीमध्ये जा.
चला चला. चला, हळू चला, हळू चला. हे बघा आपली गाडी आहे तिथे, तुम्हाला गाडीतनं आम्ही घरी नेऊन सोडतो. रस्त्यावरती राहायचं नाही असं.
हो.
किती कपडे खराब झालेत तुमचे. हं?
झाल्यात खरं.
किती वाईट अवस्था झाली आहे तुमची. हा, असं घराच्या बाहेर पडायचं नाही. तुम्ही किती महिन्यांपासून बाहेर आहात मग घराच्या?
दोन तीन महिने.
दोन तीन महिने.
हो.
का बरं त्यांनी तुम्हाला शोधलं नाही का मग?
नाही.
अहो कशाला अशा हालात दिवस काढता? हं? आपापल्या घरी जाऊन बसायचं. हा, बघतात का ते तुम्हाला व्यवस्थित?
हो. नाही कोण बघत.
खायला आहे का घरी? देतात का जेवायला तुम्हाला?
कोण नाही.
देत नाही. मग तुम्हाला आश्रमात घेऊन जाऊ का?
हो.
नको,
तिथेच राहीन घरी.
घरी राहाल ना व्यवस्थित?
हो.
तुमच्या घरी सुखरूप सोडते, तिथून कुठं जाऊ नका.
हा. नाही.
आपलं वय झालं आता, हो की नाही?
हो हो.
कशाला इथं तिथं बसायचं सांगा बरं आजी, उगाच काय.
नाही, मी उद्या उद्या जाणार होते घरी.
हं? हो, पण आता उद्या पैसे आहेत का घरी जायला तुमच्याकडे? मग कसे जाणार होते सांगा बरं?
पैसे.
ठीक आहे ठीक आहे, चला बसा गाडीत. हा सर, मास्क एकच आहे तेवढी. या, आपण लावायचो की नाही कोरोनामध्ये?
हा.
चल बसा. आणि आपण बघताय त्यांच्या घरामध्ये काहीही नाही. त्यांना दोन मुलं आहेत, पण ती पण त्यांना विचारत नाहीयेत. आणि त्यांची अवस्था बघा, काहीही घरामध्ये त्यांचं साहित्य नाही, झोपायला अंथरूण पांघरूण काहीही नाही. कसं राहता तुम्ही आजी इथं?
काय करायचं, काय करू?
हा, येता का तुम्ही आश्रमात? येता का आमच्या राहायला?
इथे ते कोणतरी कोणच बघत नाही, तरी पण आम्ही तर लक्ष देतो यांच्याकडे.
हो का? या तुमच्या कोण आहेत?
आजे लागतात ते आम्हाला.
आजी लागतात का?
तेच बघते.
हम्म.
कारण त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. आणि आता त्यांची मुलं बघत नाही. दोन मुलं आहेत का त्यांना?
दोन मुलं आहेत.
हे काय उघड्यावरतीच घर, कसं राहत असतील हो? दार पण नाही याला.
काहीच नाही, काहीच नाही. एवढं मुलं असून सुद्धा त्यांच्याकडे कोण लक्ष देत नाही.
त्यांना मुलं आहेत का? किती आहेत मुलं?
हा, दोन मुलं आहेत. एक एक पण बघायला त्यांना तयार नाही.
एक पण मुलगा बघत नाही?
हम्म. एक मुलगी एक मुलगा आहे.
हो का? एक मुलगी एक मुलगा.
हां.
आजी तुम्हाला यायचं का आमच्या वृद्धाश्रमामध्ये राहायला? तिथं खाऊन राहून पिऊन राहाल की तुम्ही व्यवस्थित? अहो अहो असं काय करता? चला येऊ.
हा.
तर तुम्ही कधी सुद्धा आम्हाला फोन करा आणि आजींना नक्कीच जेव्हा जेव्हा मदतीची गरज पडेल आम्ही नक्कीच त्यांच्यासाठी धावूनच येऊ.
चालेल.
आणि त्यांची तुम्ही म्हणालात की जवळजवळ दोन वर्ष झाले मुलं बघायला पण आलेली नाही आहेत, तर आमच्या वृद्धाश्रमात तशी तर जागा शिल्लक नाही आहे, पण आपण आजींची व्यवस्था नक्की तिथं करूयात.
नाही
कारण ह्या अतिशय गरजू आजी आहेत, त्यांच्या घरामध्ये साधं एक ताट वाटी सुद्धा नाही आहे, कपडे नाही आहेत, काहीच नाही, घराला म्हणजे अक्षरशः दार सुद्धा नाही.
नाही.
आणि नक्की मात्र तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि आजींना आमच्याकडे तर थोडं बरं झालं की घेऊन या मात्र.
बरं.
आता आपण आजींना जिथे सोडलंय तर तो एक आदिवासीच पाडा आहे, बरोबर आहे ना? हा आदिवासी पाडा आहे ना?
हम्म.
आणि ह्यांच्या त्या आजी आहेत आणि हे त्यांचं छोटंसं झोपडं आहे. आपण बघताय हे अतिशय छोटंसं झोपडं आहे, त्याच्यामध्ये बिचारे ते राहतात. तर हा आदिवासी कातकरी हे लोक असल्यामुळे त्यांना मदतीची खूप गरज आहे आणि आपल्या किनाऱ्यातर्फे नक्कीच आपण त्यांना जी जी मदत लागेल आपण ती नक्कीच त्यांना करण्याचा प्रयत्न करू. तर तुम्हाला कार्ड दिलेला आहे, कधीही हाक द्या, फोन करा आणि आजींची अजिबात गैरसोय होऊ देऊ नका. तुमच्या हातामध्ये बिचारीचं आयुष्य आहे आता.
ठीक आहे.
हां, आणि तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्कामध्ये राहा बरं का.
बरोबर.
चलू मग आम्ही.
हो.